हॅलो गाईस, कसे तुम्ही? I hope सर्व मजेत असणार. मी Rahulmante नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. तर माझ्याकडून सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज ganpati आपल्या घरामध्ये येणार आहे. तर आम्ही पण आमच्या घरामधले जे देव आहेत त्यांची आज आम्ही पूजा केलेली आहे. आम्हाला जायचं आहे मामाच्या घरी. बघा, हा आमच्या घरातला देव आहे. तर इथे मोदक ठेवलेली आहे, खीर आहे आणि अशा प्रकारे आम्ही पूजा केलेली आहे इकडे. तर ganpati अजून आम्ही घरी आणलेला नाही आहे. 11 साडेअकराला आणणार आहे. तर आता वाजले 10:30. आता आम्ही निघतोय आता. तर ही मम्मी पण इथं रेडी आहे. काय बोलतात मम्मी?
चला मामाच्या घरी ganpati आणायला.
मम्मी बोलते चला मामाच्या घरी, तुम्हाला पण इन्व्हाइट केलेला आहे, तुम्ही पण या.
या सगळ्यांनी 1.5 दिवसाचा ganpati आहे, या सगळ्यांनी पाया पडायला.
तर गाईज, तुम्हाला समोर दिसतोय तो माझा मामा आहे. तर आज यावर्षी यांच्या घरी ganpati घेऊन आलेत.
या वर्षी नाही पॉसिबल झालं तर पुढच्या वर्षी या,
तर
या आपण या.
पण या.
कालपर्यंत हा काय बोलत होता त्यालाच नव्हता समजत, पण आज बघा एकदम पूजापाठ करून ganpatiच्या आगमनाची तयारी करतोय.
तर आम्ही आता निघतोय.
तर हाच आहे तो मामा आमचा.
काय तुमचा काय आहे? हो हो, आज तर हिचा लुक बघा, एकदम लुक वेगळाच वाटतंय. ही कुठची वाटतंय ही? काय तुमचा काय आहे? नाही, कुठली तरी वेगळीच वाटतंय ही. नाही, चांगली वाटतंय. हो हो, आज तर हिचा लुक बघा, एकदम लुक वेगळाच वाटतंय. ही कुठची वाटतंय ही? <laughs> नाही, कुठली तरी वेगळीच वाटतंय ही. नाही, चांगली वाटतंय. हा हा, नाही त्या साईडची, दुसऱ्या साईडचे वाटतात. पण कुठला लुक वाटतंय? कुठला लुक वाटतंय?
नाही नाही नाही,
कुठला लुक आहे सांग. नाही, खरं कर.
माझी बायको आज फेल आहे.
You fail. नाही, लुक चांगला आहे पण वेगळा आहे, डिफरंट आहे थोडा. हा, मग तयार हो ना.
बघू प्रणिता कशी दिसते. वाव.
हे बघा, इथं दुर्वा साफ करायला घेतलाय आणि मोदक बनवून रेडी झालेले आहे तिचे. अजून काय काय आहे? What this? हा हा, बघा लाडू, बघा लाडू, वरना केसर टाकलेली आहे.
वाव,
हे तुम्ही कलरिंग नाही बनवले हो?
हे काय आहे?
केसर आहे ती.
जरा खोलून बघ, खोलून केसर आले वरती.
नाही खोलला, बघितला आता. हा, कलरिंग का नाही केले पण?
कलरिंग आपण नाही कलरचे केसरचाच कलर आहे.
मग कोण करतो?
धर.
हर्षा वहिनी, हर्षा वहिनी.
केसर आहे का शेव आहे?
हा ठीक आहे, केसर आहे केसर.
काय?
खुशबू घे. ओरिजिनल थोडी.
चला तर गाईज, आता आपण पोहोचलोय मामाच्या घरामध्ये. बघून आता पाठी आमचा डेकोरेशन कसा वाटतंय तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता वेळ झालेली आहे ganpatibaappa आणायची, तर आता सर्व बाहेर गेलेले आहेत, तर मी पण फटाफट जातो बाहेर आणि ganpatibaappa घेऊन येतो. चला तर जाऊया. बघिरा थोडा साईड हो.
चला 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 चला, आले आले बाप्पा आले आपले.
या या तिकडनं. मोरया मोरया
उंदीर मामा चप्पल नाही घातले त्यांनी.
जय. ganpatibaappa.
Morya.
बघ आता जरा बघून घ्या.
नाही क्रॉस आहे, थोडा क्रॉस आहे. हा साहिल जास्त झाला रे.
सर्वांना दिसते.
हा बस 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 बघ बस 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 रे, बरोबर. थोडा ह्या साईडला घे, ह्या साईडला घे.
कारण लाईट पण या कोपऱ्यात आहे ना, म्हणून समजत नाही.
आणि बघिरा थोडा सेंटर मध्ये घे, सेंटर मध्ये घे.
आता असा घे जरासा, तुझ्या अंगावरती खेच जरासा, एकदम जरासा,
हा सेंटरला घे.
हे शर्ट सांभाळ रे.
वरचा तुझा बल्ब बघ आणि त्याच्या हिशोबाने बघ.
जरासा अजून, जरासा अजून, जरासा
नाही नाही नाही,
बस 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 बस, बरोबर आहे एकदम, बरोबर आहे, बरोबर आहे.
बस बस बस. नाही बरोबर आहे.
काय करतो?
पहिला सांगताय.
चला ये चला दुसरीकडे आरतीला चला.
चला.
सळा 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 फटाफट चला आरतीला. तर आता आमची आरती झालेली आहे. आमचा ganpatibaappa बघा पहिला, छान वाटतं ना आता, एकदम शांती झालेली आहे. तर आता आम्ही चाललोय समोरच्या घरामध्ये, तिकडे पण ganpati आहेत, तर तिकडे आरतीला चाललोय. आता आमची झालेली आहे आरती. हे लोक काय
आपले ganpatiचे मोदक बघा, घरगुती बनवलेले.
नंबर टाकत नंबर.
हा
आपले ganpatiचे मोदक
बोला बोला,
मोदक मोदक घरचे घरचे.
मोदक घरचे
घरचे मोदक. हा
घरी बनवलेले आहेत मोदक.
हा मोदक बघा घरी बनवलेले आहेत मामा असा बोलतोय.
बदाम, पिस्ता, काजू.
आज मामा एकदम फ्री आहे, बोलण्याच्या मूड मध्ये आहे, बोलण्याच्या मूड मध्ये आहे.
काजू बदाम वाला मोदक भेटेल त्याला माझ्याकडनं 101 रुपया.
आणि आम्ही एक प्राईज लावलंय, त्याच्यामध्ये काहीतरी वस्तू आहे.
ज्याला पण काजू बदाम वाला मोदक भेटेल त्याला 101 रुपये.
काजू बदाम
काजू बदाम वाला मोदक त्याला प्राइस आहे 101 रुपये माझ्याकडून.
एकशे एक म्हणजे फक्त
आणि घशात गेला तर काय ना,
शपथ.
21 मोदकामध्ये एक मोदक
21 ऐका, 21 मोदकांमध्ये एकच मोदक असा आहे, त्यात काजू बदाम आहे.
हा, तीन आहेत. एक काजू बदाम आणि एक रुपयाचं बंड आहे.
तुम्ही बनवलं
मग काजू एक मिनिट,
काजू बदाम.
एकानेच बोला.
काजू बदाम आणि 1 रुपया. मग सगळ्यांना 101 101 101.
नाही नाही,
नाही ganpatibaappa दे.
ऐक ऐक, ज्याला फक्त काजू बदाम आणि 1 रुपया भेटेल ना त्यालाच 101 रुपये.
चला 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 तिकडे टाइम होतोय, पटापट पटापट.
दे ना.
अब्बा इथं उभा राहून राहून खातोय.
पहिला खाऊ नका, त्याला तोडून बघा.
अरे हो, त्याला पण नाही वाटलं.
ना.
प्लेट्स आहे. अविनाश
हा.
वारेच
तुला सर्दी आहे ना?
लेटचं.
ए
ए, जरा याचा पलटा कमी करा रे साईजने.
ए प्लेटीचा वास येते बोलते.
भिजलेली काय?
प्लेटीचा नाही वास येत आहे, परफ्यूमची बॉटल फुटली. नाही ना, प्लेट तर अक्षय बोलते.
त्या प्लेटीवर फुटली.
पुन्हा नाही येत, मागताय. हे ह्याचे आहेत ना, काय ते पुट्टा पुट्टा.
पुट्टा आहे, पुट्टा आहे ना तो, पुट्ट्याचा आहे.
हा
This is not चाली. ए, ही भाजी आण.
हे ताई आहे.
ए, ही भाजी आण.
हा दे, मी आणते, दे दे, मी आणते इकडे बाई.
हा, काय घेऊन आलीस तू? तर काय आता आता घरी आलोय, मस्त थोडाफार नाचले, नाचत होत्या या बायका. हे बघा या बायका, या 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 बायका नाचत होत्या. बघितलं असेल तुम्ही तर अजून इथपर्यंत बघितलं असेल तर पुढे पण कंटिन्यू करा. अजून भरपूर दिवस आहे, भरपूर टाइम आहे आपल्याकडं. आज पूर्ण रात्र गाजवायचे, कारण 1.5 दिवसाचा आहे. तर आज सर्वांनी ठरवलं आहे की जागरण करणार आहे. तर बघूया काय काय होईल. तर तुम्ही इथपर्यंत बघितलं असेल तर पुढे पण कंटिन्यू करा, मजा येईल. आवडली तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता घरी आलोय, फ्रेश वगैरे होतो आणि परत जातो. तर तुम्ही कंटिन्यू करा. तर गाईज मी परत आता मामाच्या घरी आलोय आणि मम्मी बघा चपात्या बनवायला घेतलेली आहे इथे आपल्या जेवणासाठी. तर मम्मी आज काय स्पेशल जेवायला?
जेवायला आता सकाळचाच आहे, भरपूर आहे. आता चपात्या करते.
सकाळी काय काय होतं ते तर सांग.
वालाची भाजी, फ्लावर, वाटाणा, बटाट, खीर आणि
हा,
गुलाबजाम, आलूवडी, लोणचा, पापड आणि आता भाजी आहे, नूडल्स आहे, चपाती आहे.
गुलाबजाम, आलू, नूडल्स आहे. 2-2.5 वाजता नाश्त्याची तयारी आहे ती.
आता काय गरम गरम रोट्या चपात्या.
चपात्या आहेत, आलूवड्या आहेत.
आणि हे काय ही इथं लाटायचं काम करतय, ही भाजते.
ही लाटून देते मी भाजते. आणि ही
आणि ही नम्रताताई काय करतय?
नूडल्सची तयारी रात्री
नूडल्सची तयारी.
नाश्ता, नाश्ता नाईट.
ओ my God.
नाश्ता.
आणि ती वहिनी तिथे माणसांना
तर गाईज मी तुम्हाला सांगितला होता मगाशी. तर गाईज मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आज फुल नाईट आहे, तर आज जागरण होणार आहे इकडे. 1.5 दिवसाचा ganpati आहे, तर जागरण आहे आज. तर जागरणाची तयारी चालू आहे. इथं नूडल्स वगैरे बनवायची तयारी चालू आहे, भाज्या वगैरे कापतात. तर इथं बाकीचं तुम्हाला भेटेल बघायला पुढे. चला आता पुढे तुम्ही बघत राहा. आता आरतीचा पण टाइम होणार आहे,
आजच्या ठळक बातम्या सर्वांना ऐकवतात आहे सगळी ठळक बातमी.
थांबणार जरा. आता थोड्या वेळानं आरती पण होईल, तर आरतीला पण तुम्ही थांबा.
आरतीचा टाइम आमचा समजत नाही काय आज किती वाजते.
हा बघा 10 वाजले, 10. तरी काय आज ना आरतीचा आता पता नाही.
माणसं चालूच आहेत, माणसं चालूच आहेत, माणसं थांबतच नाही.
हा
आरती करायला टाइम.
ते पण एक आहे, माणसं काय थांबत नाही, दर्शनासाठी
अच्छा, हे आहे चपाती आहे.
एक साडू आले, दुसरे साडू यायचे बाकी आहेत.
येत आहेत. हे बघा साडू साडू
हे बघा आमचे जावई आलेले आहेत.
ते कुठे गेले आकडा लावायला?
आकडा नाही, पाणी भरायला लावलाय.
बोलली ना पाणी.
अच्छा, पाणी वर आहे.
एक जावई पाणी भरायला गेलाय, एक जावई हाय चपात्या बोलते करू काय मी.
चला आता पुढे कंटिन्यू करा.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव गौरी कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जणू मुकुट शोभतो बरा झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव परिवर वंदना सरळ तोंड वाकडं तुंड तिरैना दासा माता वर्ताये सगना संकटनी पावावे निवारी रक्षावे सुरहर वंदना. दर्शन माते मान कामना पूर्ती. जय देव जय देव राणा ब्रह्माणी माळा विजय कंठे काळा त्रिवेद ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी पाळा हेतुण्या चरणी मनवाये जुळजुळा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू पुरवरा.
आमच्या
बाबा.
चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, ही वागती जन्माची पाकटी रे. वागती जन्माची पाकटी, वागती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेटाला वलवल पक्की भारी रे.
हे बघितलं आले.
कालेटाला वलवल पक्की भारी, कालेटाला वलवल पक्की भारी, लोकुबा चिखलावरी उभा रे. खूबा चिखलावरी उभा, खूबा चिखलावरी उभा, हे भूमी लागताना शेमडा वाटी रे.
तर गाईज बघू शकता मी थोडा लेट झालो, तर इथे नूडल्सची तयारी चालू झालेली आहे. आता रात्रीचे वाजलेत 2:30 आणि लागलेत सर्वांना परत भुका. तर बघा परत 2:30 वाजता नूडल्स बनवायला घेतलेला आहे.
टाक टाक. झोपली आहेत आमची.
हा बघा इथं सविता मावशी बसलेली आहे.
झोप येते, झोप झोप यायला लागली.
<laughs>
पण आता हौदी खेळायचं आहे ना आम्हाला, हौदी.
हावजी खेळायचा आहे म्हणून पोटामध्ये काहीतरी पाहिजे म्हणून नूडल्स बनवायला घेतले आता परत. बघा मेहनत बघा किती करतोय आवी मांटे, अक्षय माली आणि त्यांची गाईड देवता मांटे.
आमची काकू पण अजून जागी आहे बघा, 2:30 वाजले.
हा बघा 2:30 वाजले तरी पण आमची काकू जागी आहे.
2:30 वाजले तरी काकू
आमची काकू म्हणजे माझ्या मम्मीची काकू, माझी आजी असं म्हण.
हा ओके, माझी आजी, मम्मीची काकू.
जागी आहे बघा. सगळी लोक झोपले, दाखव.
बघा तिकडं कोण नाही, पाठी पण आहेत, जाऊ दे कोण नाही तिकडं पण.
कोण नाही.
दिवस पूर्ण लास्ट पर्यंत बघा, नवीन असाल तर बघा. आज तुम्हाला सांगितलं होतं आज पूर्ण आम्हाला रात्र जागायची आहे, म्हणून आम्ही नूडल्स बनवत आहे.
हा, नूडल्सची तयारी चालू आहे.
तर अजून 2:30 वाजलेत, अजून भरपूर टाइम आहे आपल्याकडं. तर तुम्ही पूर्ण लास्ट पर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक पक्का करा. तर चला बघूया कधीपर्यंत बनतंय.
काय ना, उद्याचा आता लास्ट दिवस, 1.5 दिवसाचा ganpati आमचा, म्हणून काय झोपायचं, म्हणून जागरण करायचं.
हा, सगळ्यांनी तयारी करून घेऊन आलेले आहेत, म्हणजे सर्व पहिलाच तयार होऊन आलेले आहेत इथं.
हा, कपडे वगैरे.
सर्व नाईट ड्रेस वगैरे सर्व घेऊनच आलेले आहेत.
हा
म्हणजे कोणाला झोप आली तर डायरेक्ट चेंज करून झोपू पण शकतोय. तर बाई कधीपर्यंत बनल? 2:30 वाजले,
झाला.
भूक लागले. आबा येता बुवाचा. चला आता बघूया आतमध्ये काय करतात ते. तर बाई मी काय बोलतो ऐक ना, जर ही कोणी व्हिडिओ बघितली आणि त्याला जर बनवायची असेल आणि त्याने कमेंट केली की आम्हाला रेसिपी पाहिजे, तर बाई तू देशील काय रेसिपी?
आई बनवतो
या या
पण तोंडात त्याला द्यायला लागेल तेव्हा ती रेसिपी होईल.
चला का बघू तिथं काहीतरी गैरसमज होईल तो. डिलीट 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 मार, डिलीट मार तो.
ये भाई केसर का दम, त्याच्यात नको टाकू केसर बिसर.
त्याला मुंचच द्यायला लागतो.
भाई हा का नाही ऍक्शन मधनं तर सांग.
काय
हा
हा काय टाकलास?
भाई बोललाय रेसिपी सांगणार, तर तुम्ही कमेंट मग नक्की करा. तुम्हाला दाखवतो आमची नूडल्स झाल्याच्या नंतर. तर तुम्हाला आवडली तर तुम्ही मला कमेंट करून सांगा.
कोळी म्हणजे लाल ना, मालवणी.
हवा काय काय टाकलंय त्यांनी,
हा कुठून आला कोळी मसाला?
सगळा एकदाच टाकलाय, आता तो मिक्स करायला वाटतंय.
हा कुठून आला कोळी मसाला?
हजीनोमोटो पण टाकलास?
लय नको टाकू, हे जास्त नको टाकू अजून मोठो.
नको, जास्त नको टाकू
अरे अजून टाकलाय पण नाही, तसाच आहे तो.
ना, कमी टाकतो.
अरे मॅगी मसाला कुठं आहे?
ए
आमच्या बायानं छंद घेतला रे, आमच्या बायानं चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, ही वागती जन्माची वाकडी रे. वाकती जन्माची पाकटी, वाकती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी रे. कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेटाला वलवल बघती तारी रे.
अरे हे मध्ये काय आले?
कालेटाला वलवल पक्की भारी, कालेटाला वलवल पक्की भारी, यो खूप चिखलावरी उभा रे. खूप चिखलावरी उभा, खूप चिखलावरी उभा, हे भूमी लागताना शेमडावारी रे.
2, 3, 4, 5, 6 आणि 7, बरोबर? 1, 2, 3, 4. घे. हळदी दे.
दे ना मोर.
मी येऊ?
हा, मग?
5 रुपये ना?
हा.
आलो.
हा, राहू दे, राहू दे, राहू दे.
घेऊन टाक, घेऊन टाक,
शेअर कर.
हे तू पण घेऊन टाक.
अरे दोन एक्के आहेत रे.
5.
हे पाच.
5.
त्याच्यामध्ये
5 रुपये ना?
15 एक.
दोघांचे होते ना
एक.
आपल्या गावातले ना संपले, दोघांचे पाच पाच झाले. उचलले ना तुम्ही लोक.
दे ना मग तुझे.
मी येऊ? मी येऊन बघून येऊन चालू ना.
बघून टाकायचं तर आत्ताच 5 रुपये.
बघायचं
टाकायचं आणि बघायचं तर बघू शकते.
हे गंडी तुला सांगू.
झाले
10, 15, 20,
पूर्ण होणार. 5,
5,
10,
10,
सगळा दिवस तुझ्याकडून काही ना काही घेत
15,
15, ए 10,
असतो, पण आता संध्याकाळी स्प्राईट मला
ए 15 झाले.
ये.
तो
15,
माझे आता 15 होतील ना?
20 होतील, 20 होतील.
हा, तुमच्या आता पण नाही.
आणि 25,000चं
हा, 20 होतील. तुझे 20 होतील तेव्हा याचे 20 होतील.
म्हणजे दोघांचे पण सेम आहे.
हा, सेम सेम आहे.
सेम सेम आहे. 20, तुझे पण 20.
25, 30, 35.
25, 30, 35,
अरे डायरेक्ट दादा बोला ना डायरेक्ट.
अरे डायरेक्ट 50.
अरे
नाही तर काय,
50.
हे होल होल होल.
हो हो हो, अरे फोडूच्या आहे, फोडूच्या.
ऐसा थोडी फोडूचा.
फोडा आहे रे, फोडूच्या.
साल्टी पलटी मार.
देख क्या है.
राणी असेल तर घेऊन जा. हा, घेऊन जा.
हा.
मला पण सेम होता, पण किडी वाली मला.
हा.
मला पण सेम होता, किडी होती.
अरे तो एकटा आहे ना.
कोणाचं आहे?
तर गाईज आता घरी आलोय, भरपूर झोप आलंय, कारण आता थोडासा झोपून घेतोय, कारण उद्या पण करायची आहे थोडीफार मजा. तर आता थोडाफार झोपून घेतोय, सकाळी उठू, पुन्हा भेटू. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.